बोलून ग काट काढिला रुतला बाई काढला. आणि काय सांगा मला, काय लोक गोड बोलत्यात आणि नुसतं कीर्तन होऊ द्या ना. काय कीर्तन झालं, काय कीर्तन झालं, काय कीर्तन केलं, वा वा वा. आणि मी रोजच तुमचं कीर्तन ऐकतो ना, वा वा वा. आणि नुसतं दारातनं बाहेर पाऊल टाकू द्या, हो का हीच ती बिग बॉस वाली. आणि काय बोलायचं महाराज, आणि कुणाला बोलायचं तेच मला कळना महाराज. अरे जरा बाह्य अंगापेक्षा अंतर्मन पण तपासा ना. कीर्तन कोणाचं याच्यापेक्षा कीर्तनही हे जास्त महत्वाचं आहे. डोक्यात फिट करा आणि हे धंदे जरा बंद करा. आतापर्यंत सगळ्या गोष्टीचा भाव वाढला, पण एका गोष्टीचा भाव वाढला नाही, काड्याची पेटी. ती काल बी रुपयाला होती ना, आज बी रुपयाला आणि पुढे बी रुपयालाच असणार आहे. त्याचं कारण आहे, आग लावणाऱ्याचा भाव कधीच वाढत नाही या जगातलं त्रिकाल सत्य आहे दादा. पण धंदेच बंद करा. लय वाटोळ केलं तुम्ही, काय सांगायचं. आपण सगळ्यांनीच आपल्या लोकाचं खपत खपतच नाही. मला इंगळे बाबाचा एक विनोद आठवला. अमेरिकेचं कुत्रं भारतात आलं, मग भारतातल्या कुत्र्याने विचारलं, का रे कुत्र्या? ते कुत्रच होतं पुढंच. विचारलं, का रे कुत्र्या, अमेरिका सोडून भारतात कशाला आला? ती म्हणला, जे भारतात आहे ते कुठंच नाही. म्हणला, काय आहे भारतात? म्हणला, इथं कोणालाही कोणावर भुकायचा अधिकार आहे, भुकू द्या. आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. तो सोबत आहे ना, मागे पुढे उभा राहे संभाळीत आली आघात, घालून या भार राहिलो निरविले संते, तुका म्हणे घालो तयावरी राहू हा संसार, तुका म्हणे माझं तुम्हा संतांवरी. जिद्द ठेवा माऊली. दोन चार बेडकं होती, बेडकं त्यांनी ठरवलं पर्वत चढायचा आहे. खाली होते त्यांची आग झाली आग. त्यांनी वरच्याला सांगायला सुरुवात केलं, चढमत चढमत गिर जाएगा. दोघा तिघाचा धीर सुटला, ते पडले. जे पडले त्यांना अजून वाईट वाटलं, पडल्यावर लय वाईट वाटतं, कळलं त्यालाच कळलं. पडले महाराज, त्यांना लय वाईट वाटलं. आता जे खुर्चीवरचे आहेत त्यांना कळलं महाराज बरं का. आणि ते वाईट इतकं वाटलं, त्यांनी वरच्याला सांगायला सुरुवात केलं, चढमत चढमत गिर जाएगा, गिर गया तो बहुत लग जाएगा. मग वरच्यानी विचार केला, लय लांबून पडण्यापेक्षा हाय तिथनंच पडावं लागन तरी कमी. सगळेच पडले, पण एक बिडूक दटकुला टोकावर जाऊन उभा राहिला. सगळ्यांनी विचार केला, एवढा वाढला एवढा ताणला तरी हा कस काय वर गेला. देवगावकर जी बिडूक वर गेला ती कानानं बहिरा होता, त्याला ऐकूच येत नव्हतं. जवाई खालची त्याला म्हणायची चढमत चढमत गिर जाएगा, त्याला असं वाटायचं हे हात वरी करून मला म्हणतायत चढ जा चढ जा चढ जाएगा. कामयाब वो नहीं होते जिनके सपने बड़े होते हैं, कामयाब वो नहीं होते जिनके सपने बड़े होते हैं, कामयाब वो होते हैं जो अपने सपनों पे आड़े होते हैं. जिद्दी राहा, पांडुरंग तुमच्या जवळ येईल माऊली, विश्वास ठेवा. चला पण काय करावं लागेल की मोक्ष मिळेल? तर अखंड चिंतन.
मग तुकोबाराय म्हणतात, देवा आयुष्यभर तुझी सेवा केली, पण आता मनात अशी एक इच्छा निर्माण झाली की तुझ्या पलीकडेही कुणाची तरी सेवा करावी. कुणाची?
तुका म्हणे माझ
महाराज, त्या मायबापाची सेवा ज्या मायबापाच्या पोटी मुंडे साहेबांसारखी लेकरं जन्माला आली. कारण मी राजकीय लोकांचं कधी जास्त कौतुक करत नाही, पण आज माणूस या जगात नसताना सत्ता गाजवणं खुर्चीवर वेगळं, आणि आज तुमच्या आमच्यात नसताना सुद्धा साहेब तुमच्या आमच्या मनावर सत्ता गाजवतायत, याच्यापेक्षा अजून कुठली मोठी खुर्ची समजायची माऊली. आणि जोपर्यंत ते होते, आम्ही लहान होतो, मी लहान होते जेव्हा त्यांचं पद चालू होतं, मंत्री होऊन गेले ते, त्यानंतर आमदार, तर मग असं असताना सगळेजण म्हणायचे सगळ्यात कठीण राजकारण, सगळ्यात कठीण कुठली गोष्ट असेल तर राजकारण, कारण त्याचं नावच राजकारण आहे बरं का. तर असं पण कुठल्याही तालुक्याचं असू द्या, पण बीड जिल्ह्याचं असं ठरलेलं असायचं, प्रत्येक खुर्चीवर सट्टा लागला जायचा, पण बीडच्या खुर्चीवर साहेब आहेत तोपर्यंत कधीच सट्टा लागला नाही. त्याचं कारण होतं, प्रत्येकाला माहित होतं जोपर्यंत ते तोपर्यंत तेच या पदावर असतील, हा विश्वास सगळ्यांचा होता.
मग अशा माणसाने ज्या माणसांच्या मना घराघरामध्ये मन केलं, मनामध्ये घर केलं. खरं सांगू माऊली, एक वाक्य आठवतं, आहात तोपर्यंत कुणीही तोंडावर गोड बोलेल, पण आज त्यांच्या जयंतीनिमित्त हा कीर्तन सोहळा आहे. जयंती आपण संतांची आणि देवाची करतो, अर्थात तो माणूस संतांसारखा वागलाय म्हणून त्यांचा जयंती सोहळा आपण इथे करतोय. सागर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, सागर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, लेकिन मर के भी जो याद आए उसे इंसान कहते हैं. माणूस त्याला म्हणायचं. अशा गोपीनाथजी मुंडे साहेब ज्यांचा उद्या जयंती सोहळा आहे. लई काय नाही महाराज, कौतुक नाही, पण एक वाक्य सांगते जे गरजेचं आहे. चंदनासारखे झिजावे, उदबत्तीसारखे जळावे, आणि गोपीनाथ मुंडे साहेबांसारखे साहेब, त्यांच्यासारखा नेता, त्यांच्यासारखे नेते प्रत्येक तालुक्याला मिळावे, म्हणजे हा भारत देश आपल्या भगव्यावर फडकल्याशिवाय राहणार नाही. आपल्या भारताचा भगवा जगाच्या पातळीवर फडकल्याशिवाय राहणार नाही. फक्त नेते हे साहेबांसारखे असले पाहिजे. नाव काय आहे? लोकनेते. हे नाव प्रत्येकाला लागत नाही बरं, कारण आपलं ढेरगं वर्णन लोकांसाठी जगणं यात फार फरक असतो. आता छत्रपतींसारखे अनेक राजे होऊन गेले, पण माझ्या राजानं स्वराज्य निर्माण केलं स्वतःसाठी नाही, कोणासाठी? या जुलमी सत्तांपासून मुक्त करण्यासाठी या जनतेला. तसं या साहेबांनी स्वतःची सत्ता निर्माण केली तर स्वतःसाठी नाही, तर या जनतेला त्यांचा अधिकार प्राप्त करून द्यायला. आणि म्हणून ते असताना सुद्धा आणि अजूनही तुमच्या भागातले रस्ते बघण्यासारखे बरं का, खेडेगावातही काही पायी जायचं वगैरे असेल तर सुंदर सगळ्या योजना त्यांच्या काळात तर उत्कृष्टच, विषयच नाही. कारण भगवान बाबांचा गड असेल, मग इथं गोपीनाथ गड असेल, हनुमान गड असेल, प्रत्येक गड, कितीही छोटा गड कितीही मोठा गड, साहेब कधीच कुठे जायला नकारात्मक भावना नसायची. सप्त्याला बऱ्यापैकी सप्त्याला त्यांची हजेरी असायची. तुमची माती फार पावन आहे. भगवान बाबासारखे, वामन भाऊंसारखे माणसं संत तुमच्या मातीला लागले. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. तुकोबारायांची गाथा जशी पाण्यात तरली तशा यांच्या घोंगड्या आणि स्वतःचं शरीर त्यांनी आपल्या पाण्यात तरवलं. असे संत तुमच्या मातीला लाभले. आणि त्या संतांनंतर असे लोकनेत्यांसारखे संत, असे व्यक्तिमत्व तुमच्या मातीला लाभले. हे तुमचं भाग्य आहे माऊली. आणि याच भाग्याचा कुठेतरी उपरदावा, परतफेड, जाणीव म्हणून हा जयंती सोहळा. पुन्हा स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या उद्याच्या जयंती सोहळ्यानिमित्त, उद्या आहे त्यांची जयंती, पण उद्याची तारीख माझी अवेलेबल नसल्यामुळे आजचा हा कीर्तन सोहळा त्यांच्या समर्थनाने, त्यांच्या स्मरणार्थ आपण करतोय. मी संयोजक, आयोजक, नियोजकांचे मनापासून आभार मानते. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून तुमचे आभार मानणार नाही, पण तुम्ही ज्या माणसाला तुमच्या मनात जागा दिली त्या माणसाची परतफेड तुम्ही कीर्तनाने आणि नामस्मरणाने करताय म्हणून तुमचे आभार मानते.
तर करायला काही करता आलं असतं, दुसरं बी काहीतरी ठेवताच आलं असतं की अख्खं गाव जमा झालं असतं. आता बी झालंयच, पण तसं नाही महाराज, अजून जास्त. पण तुम्ही सत्याचा मार्ग स्वीकारलात, धर्माचा मार्ग स्वीकारलात, म्हणून तुमचे आभार. असेच कार्य करत राहा. तरुण मंडळी बहुसंख्येने जमाय. तुम्हाला सांगते, कीर्तनात जास्त काही नाही. साहेबांच्या जयंतीनिमित्त माझं एवढंच घ्या मुला मुलींनो, फक्त एवढंच. कधीतरी रातच्या बारा वाजता उठा, बापाच्या अंथरुणाजवळ जा, त्याचे झिजलेले पाय, सुरकुत्या पडलेला चेहरा बघा आणि बापाच्या पायाला हात लावून वचन द्या, आकाश ठेंगणं पडेल इतकी प्रगती करेल, पण बाबा तुमच्या नावाला कलंक लागेल असं जिंदगीत कधी वागणार नाही. एवढं केलं सार्थक लागलं. म्हणून शेवटी मोक्ष तर देवाच्या नावानेच आहे. सुंदर असं भजन, सुंदर असे टाळकरी, उत्कृष्ट गायनाचार्य, उत्कृष्ट मृदुंगवादक. खाली बसा. सगळ्यांचे मनस्वी आभार. सुंदर गायन केलं, ज्यांच्या कंठामध्ये सरस्वती वास करते, उत्कृष्ट मृदुंगवादक ज्यांच्यामध्ये ताल वाजतो बसतो, असे सर्व कलाकार, पेटी मास्तर दादा, माईकवाले दादा, सर्व संयोजक, आयोजक, नियोजक मंडळी, तुम्ही सर्व मायबाप जमा झालात, तुमचे मनस्वी आभार, सर्वांचे आभार. असेच कार्य करत राही. तुमच्या गावाला देवगाव नाव तर आहेत, पण खरंच तुम्ही देवासारखी माणसं आहात. असंच तुमचं गाव सुख समृद्धी ऐश्वर निरोगी जीवन जगो ही पांडुरंगाची प्रार्थना. विठोबा रखुमा. विठोबा विठोबा विठोबा. काय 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 वाजवा वाजवा वाजवा, जोरात वाजवा, फुटू द्या, माझ्या पाकिटातलं पैसे देते, वाजवा जोरात वाजवा, पकवाज टाळ्या जोरात जोरात, वा वा वा, टाळ.
दोनदा कार, दोनदा पखवाज, दोनदा टाळ्या. दोन. पुन्हा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर माऊली. पुन्हा सर्वांचं मनस्वी आभार. संयोजक, आयोजक, नियोजक, सुंदर असा कार्यक्रम तुम्ही केला. माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा. चांगले तुम्ही घ्या, वाईट ते परत द्या. विठ्ठल जय जय विठ्ठल.
नाही उच्चारिला अधिकारणे आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा आता पाया पैसे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.